नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जपानमध्ये खूप जास्त थंडी सुरू झाली आहे, त्यामुळे मी हे जॅकेट घातलं आहे. सो थंडी सुरू झाली आहे. मी विचार केला की काही थंडीचे कपडे घेऊया. सो मी शॉपिंगला आले आहे. तर मी जपानमधले दोन फेमस स्टोअर मी तुमच्यासोबत शेअर करू, जे की जपानमधले खूप जास्त फेमस स्टोअर्स आहेत, जे की आहे Uniqlo आणि GU. तुम्ही मागे बघू शकता, हेच ते स्टोअर आहे. तर इथे तुम्हाला सर्व प्रकारचे कपडे मिळून जातील.
तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया आतमध्ये. मी तर खूप जास्त एक्सायटेड आहे या विंटर शॉपिंगसाठी. तर आतमध्ये गेल्या गेल्या मला इतके सारे विंटर कलेक्शन दिसले, म्हणजे काय घेऊ आणि काय नको असं झालं. यांचे जॅकेट्स, मफलर, टोपी इतके छान आहे. जॅकेट्सचे वेगवेगळे कलर तर खूप छान आहेत. आता हा विंटरचा टॉप बघा. याचं फॅब्रिक जरी पातळ दिसत असेल तरी हे इतकं उबदार होतं आणि घातल्यावर तर हा टॉप खूप जास्त क्लासी आणि क्यूट दिसणार आहे. यानंतर मी बघितली ही पॅन्ट. या पॅन्टचं फॅब्रिक जाड होतं आणि छान दिसत आहे ही पॅन्ट, म्हणजे घातल्यानंतर खूप जास्त क्लासी दिसणार आहे. या पॅन्टमध्ये वेगवेगळे कलर आहेत, जसं की ब्राऊन आहे, ब्लू आहे, ग्रे आहे आणि बरेच सारे कलर्स आहेत.
ही बघा विंटरसाठी पॅन्ट, म्हणजे विंटरमध्ये तुम्हाला एखाद्या पार्टीमध्ये जायचं असेल तर ही पॅन्ट खूप जास्त परफेक्ट आहे, स्टायलिश आणि बोल्ड आहे. म्हणजे कोणत्याही पार्टीला जाताना तुम्ही ही पॅन्ट घालू शकता. म्हणजे याची पण यांनी सोय केली आहे की थंडीमध्ये तुम्हाला जर कोणत्या पार्टीला जायचं असेल तर ही अशी शायनी पॅन्ट तुम्ही घालू शकता. मला ही पॅन्ट आवडली आहे, सो मी ही ट्राय करून बघेल. माझ्यावर जर ही चांगली दिसली तर मी ही घेईल. छान आहे विंटरसाठी. ही मी बाहेर पण कुठे जाताना घालू शकते आणि घरात पण ऑफकोर्स घालू शकते.
मी बास्केट उचलली आहे याचा अर्थ मी आता काही ना काहीतरी घेणारच आहे.
हा ड्रेस बघा, हा खास विंटरसाठी बनवलेला आहे. हा इतकं जाड याचं फॅब्रिक आहे आणि असं विंटर वेअरच फॅब्रिक आहे, जे तुम्हाला जर वन पीस घालायचा असेल विंटरमध्ये तर हे परफेक्ट आहे. हे मला आवडलंय, बघू, बट मला याचा कलर आवडला नाहीये.
इथे जॅकेट्सची व्हरायटीज तर बघा, अगदी किमतीसारखेच आहेत, खूप जास्त. टॉपचा कलर बघा किती छान आहे ना, माझ्यावर किती छान दिसतोय. इथे Uniqloच्या कोणत्या तरी नवीन ब्रँडचं प्रमोशन चालू आहे. तर चला आपण आता इथले कलेक्शन्स बघूया.
त्याचं फॅब्रिक खूप छान आहे आणि हे जर वेअर केलं ना तर खूप जास्त कूल वाटणार आहे, खूप जास्त छान दिसत आहे. आणि याच्यात व्हाईट कलरच छान दिसतोय. आणि हे न्यू अरायवल आहे. याची प्राइस ऐकाल तर तुम्ही बेशुद्धच पडाल. त्याची प्राइस 14,900, 14,900चा हा एक जॅकेट आहे. पण ठीक आहे, ह्याची क्वालिटी पण तशीच असणार आहे, त्यामुळे त्यांनी एवढी प्राइस दिली, त्याशिवाय ते एवढी प्राइस देणारच नाही. बघूया आपण पुढे. सो मित्रांनो, आता मी आतमध्ये आले चेंजिंग रूम मध्ये. तर तुम्हाला मला एक गोष्ट दाखवायची होती. चेंजिंग रूम मध्ये जेव्हा तुम्हाला चेंज करायचं असेल तेव्हा हे अशा प्रकारचे फेस मास्क असे ठेवलेले असतात. हे घालूनच तुम्ही चेंज करायचं, कारण की तुमच्या फेसवरचा जो काही मेकअप असतो त्या या क्लॉथला लागणार नाही याची काळजी हे घेतं. सो हे कंपल्सरी वेअर करायला लागतं जेव्हा तुम्ही चेंजिंग रूम मध्ये जाल.
सो आता मी काही कपडे ट्राय करून बघ.
Uniqlo आता बघून झालंय माझं, आता मी GU मध्ये जाणार आहे. GU मध्ये मला काही आवडतंय का ते बघूया, चला.
तर हे आहेत GU मधले काही कलेक्शन्स.
ज्या असतात त्या बॅगी पॅन्ट्स पण विंटरच्या फॅब्रिक मधून, म्हणजे विंटर वेअर मध्ये तुम्ही जे फॅब्रिक तुम्हाला सूट होईल अशा फॅब्रिक मध्ये ह्या बॅगी जीन्स बनवल्या. आणि याची प्राइस 2990 येनला आहे, जे की वर्थ आहे मला असं वाटतंय. वाव, हा किती छान वाटतंय ना. मला हा बघितल्या बघितला खूप आवडला, तर मी हा घालून बघेल की हा कसा दिसतोय. आणि याची प्राइस फक्त 2990 ला आहे, म्हणजे जे की खूप जास्त वर्थ आहे. GU मध्ये ऑब्व्हियसली खूप कमी प्राइस मध्ये मिळून जाईल. मला जर हा छान दिसला तर मी हा नक्की घेणार, कारण की मला खूप जास्त आवडलाय. तो हे जे जॅकेट मी पाहिलेलं हे मी घालून पाहिले आणि ह्याचं फॅब्रिक इतकं मस्त आहे, म्हणजे विंटरसाठी तर एकदम माझ्यासाठी परफेक्ट वाटतंय. आणि हा जो व्हाईट कलर आहे हा तर खूपच छान दिसतोय आणि घातल्यावर तर हे अजूनच छान दिसते. आणि माझ्या ह्या आउटफिटवर म्हणजे जीन्सवर तर दिसतं ते छान, जर तुम्ही स्कर्ट किंवा वन पीस घातला तर त्याच्यावर सुद्धा हे खूप छान दिसेल. आणि याची किंमत फक्त 2990 आहे, जे की मला खूप कमी वाटली, कमी म्हणण्यापेक्षा वर्थ वाटली. सो मी विचार करते मी हे घेईन. तुम्ही एकदा पूर्ण बघा आणि मला सांगा कमेंटमध्ये की हा कसा दिसतोय मला.
आणि ह्याच्यामध्ये एक ब्राऊन कलर आहे, एक ग्रे कलर आहे आणि व्हाईट कलर आहे. बट मला व्हाईट कलर हा आवडलाय, त्यामुळे मी व्हाईटच कलर घेणार, कारण की हा बघता क्षणी मला खूप आवडलाय. सो मी हा घेतेय. हा स्कर्ट छान दिसतोय, बट मी विंटरमध्ये स्कर्ट घालेल असं मला वाटत नाही, त्यामुळे मी नाही घेत हा.
हे गर्ल्स जॅकेट्सचे काही सुंदर कलेक्शन्स आहेत ज्याचे कलर मला खूप आवडले.
न्यू अरायवल स्वेटर आहेत हे GUचे 5990 ला आणि याचं फॅब्रिक पण खूप छान आहे. जपानच्या विंटर साठी हे खूप छान आहे. नाईट सूट साठी जे सेट असतात ते सेट आहेत आणि याची प्राइस 2990 ला आहे. पण आता थंडी आहे त्यामुळे मी हे घेणार नाहीये, कारण की ह्याचं जे फॅब्रिक आहे हे खूप जास्त पातळ आहे आणि रात्रीमध्ये हे खूप थंडी वाजेल ह्याच्यात. सो मी हे घेणार नाही. तो नाईट सूट मध्येच अजून एक टाईप आहे, म्हणजे विंटर मध्ये जर तुम्हाला घालायचं असेल तर हा वाला एक टाईप आहे. याच्या कॅपला असे भालू सारखे कान वगैरे आहेत, म्हणजे इथल्या लोकांना हे असं काही फंकी वगैरे खूप जास्त आवडतं घालायला. तर हे नाईट वेअर साठी आपण घालू शकतो आणि याची प्राइस फक्त 1990 आहे, 1990 येनला आहे हे. आणि याचं फक्त I think jacket plus pant आहे हे, ओनली जॅकेट नाही आहे, पूर्ण सेट हा 1990 ला आहे. तर हा वर्थ आहे.
नाईट वेअरमध्येच हे अजून काही कलेक्शन्स आहेत. आता आपण जाऊया मेन्स सेक्शनमध्ये.
हा मेन्सचा सेक्शन आहे आणि विंटर वेअर साठी इथे खूप सारे डिझाईन्सचे शर्ट बनवलेले आहेत. म्हणजे याचं फॅब्रिकच असं आहे जे तुम्ही विंटरमध्ये वेअर करू शकता मेन्स लोक. आणि याची प्राइस फक्त 2990 येन मध्ये आहे. हे वाले जे जॅकेट आहे ते UV प्रोटेक्शनचे जॅकेट आहे. हे मोस्टली उन्हाळ्यात जपानमध्ये सर्वात जास्त वापरले जातात. म्हणजे बाहेर तुम्ही जर कुठे उन्हात जायचं असेल तर हे तुम्ही मस्ट आहे UV प्रोटेक्शनचं.
बाप रे, इथे सॉक्सचे कलेक्शन तर बघा, अगदी वेगवेगळ्या कलरचे सॉक्स आहेत इथे.
एकदम परफेक्ट ग्लव्स आहेत. हे घातल्यानंतर तुम्हाला जर मोबाईल यूज करायचा असेल तर त्याच्यासाठी पण त्यांनी मस्त आहे बघा इथे लेदरचं दोन बोटांना लेदरचं कापड लावलं आहे, जेणेकरून तुम्ही हे घालून मोबाईल सुद्धा यूज करू शकता. असे इथे बघा किती प्रकारचे ग्लव्स आहेत. हा सुद्धा हँड ग्लव्सचा एक प्रकार आहे. म्हणजे तुम्हाला हातांना जर थंडी वाजत असेल तर तुम्ही अशा प्रकारे घालू शकता. हे इथून असं असं.
म्हणजे तुम्ही जर स्लीव्हलेस किंवा शॉर्ट हँडचे कपडे घातले, छान आहे.
आता मी विंटरच्या काही कॅप्स ट्राय करून बघते, ज्या की खूप क्यूट आहेत, अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या. ही कॅप बघा किती क्यूट आहे ना. बाप रे, मफलरचे व्हरायटीज तर बघा.
वेअरसाठी ते स्कर्ट आहे. आता तुम्ही विचार करत असाल की विंटरमध्ये स्कर्ट कसे काय घालू शकतात, तर हो, घालू शकतात विंटरमध्ये सुद्धा स्कर्ट. कारण की विंटरमध्ये त्यांनी अशी एक पॅन्ट बनवली आहे, जी पॅन्ट आपण स्कर्टच्या आतून घालू शकतो, जी की खूप जास्त उबदार असते, ज्यात तुम्हाला बिलकुल थंडी वाजणार नाही. त्या पॅन्टवर तुम्ही हे असे स्कर्ट्स घालू शकता. आता मी ॲक्सेसरीजच्या सेक्शनमध्ये आलेले आहे. तर इथे खूप प्रकारचे चेन्स, परत पेंडंट, असे खूप छान छान पेंडंट छोटे आहेत आणि कानातले सुद्धा आहेत, जे की फक्त 390 येनला कानातले आहेत आणि हे पेंडंट सुद्धा 390ला आहेत. तर हे मला आवडले. आणि इथे गॉगल सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या शेपचे, वेगवेगळ्या. हे फक्त 590ला आहेत. इथे हेअर क्लिप्स आणि हेअरचे बँड्स आहेत, जे की असे थोडेसे फंकी टाईप आणि डिझाईन वाले आहेत. इथल्या पोरींना हे अशा प्रकारचे क्लिप्स खूप जास्त आवडतात, त्यामुळे हे जास्त हे असंच ठेवतात.
इथे इयरिंग्सचे आणि बोटांमधल्या रिंगचे काही कॉम्बो पॅक्स आहेत. आता मी आली आहे शूज सेक्शनमध्ये आणि बघा किती स्टायलिश विंटर शूज आहेत. जपानच्या विंटरमध्ये कम्फर्टेबल शूज असणं खूप इम्पॉर्टंट असतं. आता हे वाले शूज बघा, हे वाले शूज स्नोफॉलसाठीचे शूज आहेत.
बनवले की जेव्हा स्नोफॉल होतो तेव्हा रस्त्यावरून चालताना कधी कधी स्लिप व्हायची भीती असते, तर त्यासाठी हे अशा प्रकारचे शूज बनवले जे चालताना बिलकुल पण स्लिप नाही होणार. हे असे सोल बनवले त्याचे. हे खास स्नो साठीचे आहेत शूज, प्लस विंटरमध्ये पण तुम्हाला पायांना थंडी लागू नये यासाठी अशा प्रकारचे शूज बनवले. हे वाले शूज बघा, थोडेसे असे फंकी टाईप वाटतात ते. इथले जे फंकी मुलं मुली असतात, जेन्झी ज्यांना आपण म्हणतो, त्यांना हे अशा प्रकारचे फंकी टाईपचे शूज खूप आवडतात. ह्याचं कव्हर जे आहे हे पूर्ण ह्याचं वेल्वेटचं आहे. पार्टीजला वगैरे विंटरमध्ये तुम्ही असे शूज घालू शकता. आणि याची प्राइस फक्त 2990 येनला आहे. आणि याच्यामध्ये डार्क ब्राऊन कलर आहे, लाईट ब्राऊन कलर आहे, हा वाला एक कलर आहे, ब्लॅक कलर आहे, असे 4 कलर आहेत याच्यामध्ये. चला आपण पुढे निघूया. ही पर्स बघा किती क्यूट आहे. म्हणजे विंटरमध्ये तुम्हाला फॅशनसाठी अशा पर्स देखील बनवल्या आहेत त्यांनी. आणि याची प्राइस फक्त 2990 ला आहे. किती क्यूट दिसते. म्हणजे विंटरमध्ये मला जर कुठे बाहेर जायचं असेल, मी सगळं विंटरचे क्लॉथ घातलेत आणि माझी पर्सच वेगळी आहे, तर मी ही पर्स घेऊ शकते <laughs> फ्लेक्स करण्यासाठी. <laughs> म्हणजे याला पण विंटरचे असे फॅब्रिक लावले ह्यांनी जस्ट फॉर फॅशन. ह्याचा काही उपयोग नाहीये, पण फक्त फॅशनसाठी.
आता माझं शॉपिंग झालंय आणि मी आली आहे बिलिंगसाठी. इथलं बिलिंग प्रोसेस खूप सिम्पल आणि स्मार्ट आहे. जपानमध्ये सगळं ऑटोमॅटिक असतं आणि मला ही प्रोसेस खूप इंटरेस्टिंग वाटते. बघा, इथे मला काही मॅन्युअली स्कॅन करायचं नाही, फक्त माझी शॉपिंग बास्केट या पर्टिक्युलर सेक्शनमध्ये ठेवायची. मशीन आपोआप बास्केटमधले सगळे आयटम स्कॅन करते. काही सेकंदातच स्क्रीनवर टोटल अमाऊंट दिसतो. किती फास्ट आणि कन्व्हिनियंट आहे ना? सगळं इतकं ऑर्गनाइज्ड आणि टाइम सेव्हिंग आहे की खरंच जपानची टेक्नॉलॉजी पाहून सरप्राईज वाटतं. आता इथेच मी माझी शॉपिंग बॅग घेऊ शकते. शॉपिंग बॅगमध्ये तुम्हाला तीन डिफरंट लेवलचे बॅग्स मिळतील, स्मॉल, मीडियम आणि लार्ज. आता मी इथेच मशीनवरून पेमेंट करू शकते. कॅश, कार्ड किंवा IC card सगळं चालतं. किती स्मूथ प्रोसेस आहे. कोणत्याही क्यू नाही ना कॅशियरची वाट बघायची. जपानमध्ये शॉपिंग एक्सपिरियन्स खरंच नेक्स्ट लेवल आहे. सगळं इतकं ऑर्गनाइज्ड आणि टाइम सेव्हिंग आहे की मला खूप आवडलं. सो माझं बिलिंग कंप्लीट झालंय. मी माझे सगळे विंटर क्लॉथ्स बॅगमध्ये ठेवते आणि ऑनेस्टली एक्सपिरियन्स खूप स्मूथ होता. तर फायनली माझी शॉपिंग झाली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये.